नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण संख्यावरील क्रिया बेरीज या घटकावर स्पर्धा परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतात त्यांचा आपण सराव करत आहोत. तर चला मग आपण पहिला प्रश्न सोडवूया. बघा, या ठिकाणी सतरा अधिक सत्याहत्तर असा गणित दिलेला आहे. तर या बेरजेचे उत्तर पर्यायातून शोधा. तर आपल्याला याची काय करायची आहे, पहिल्यांदा बेरीज करून घ्यायची आहे. हातच्याची बेरीज कशी करायची हे मी तुम्हाला त्या दिवशी शिकवलेलंच आहे. तर पहा, हे सात आणि सात किती येतं? अगदी बरोबर सात आणि सात चौदाला चार. हातचा कुठं लिहायचा आहे? इकडं लिहायचा आहे दशकाच्या डोक्यावर. तर बघा, हे चौदा असं असतं, तुमच्या लक्षात राहू द्या. हा चार आहे तो एकक आपण या ठिकाणी लिहिला आणि हा जो दशक आहे एक दशक तो इकडं दशकाच्या घरात लिहायचा आहे. आता पहा, हे एक, हे एक आणि हे सात, एक आणि एक दोन, दोन आणि सात नऊ किंवा सात आणि दोन नऊ असं केलं तरी चालतं. तर बघा, ह्या प्रश्नाचं उत्तर किती आलेलं आहे? चौऱ्याण्णव. म्हणजे सतरा अधिक सत्याहत्तर यांची बेरीज येते चौऱ्याण्णव. तर चौऱ्याण्णव पर्याय क्रमांक आहे दोन. तर चला पुढचा प्रश्न पाहू. पंचेचाळीस एकक अधिक पंधरा एकक बरोबर किती दशक? या ठिकाणी तुम्हाला संख्या एककामध्ये दिलेल्या आहेत आणि तुम्हाला उत्तर मात्र दशकामध्ये विचारलेलं आहे. हे थोडंसं असं लक्षामध्ये घ्यायचं की प्रश्न तुम्हाला नेमका काय विचारलेला आहे, दिलेलं काय आहे तुम्हाला प्रश्नात आणि उत्तर काय विचारलेलं आहे. आता दशकामध्ये विचारलेलं आहे, तर आता आपण हे पंचेचाळीस एकक असे मांडून घेऊया. पंचेचाळीस एकक म्हणजे चार दशक पाच एकक, अधिकचं चिन्ह, ह्याच्यामध्ये पण पंधरा एकक आहेत म्हणून एककाच्या घरात सगळं लिहायचं नाही, तर अशा पद्धतीनं मांडून घ्यायचं. तर हे अशा पद्धतीने आपण गणित मांडलेलं आहे. तर आता पाच आणि पाच दहाला शून्य, हातचा आला एक. आता हे एक आणि चार पाच आणि एक बरोबर सहा. मग हे किती दशक झाले सांगा बरं? किती दशक बरोबर सा साठ येतं? सहा दशक बरोबर साठ, अगदी बरोबर. मग आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन. दशक विचारलेले आहेत म्हणून आपण दशकामध्ये उत्तर लिहायचं आहे. जर आपल्याला एकक विचारला असता तर आपण एककामध्ये उत्तर लिहायचं, पण इथं आपण लगेच इथं बेरीज साठ आली की पटकन पहिला पर्याय परीक्षेमध्ये रंगवतो, पण तसं गडबड करायची नाही. तर तुम्हाला इथं दशकामध्ये उत्तर विचारलेलं आहे म्हणून ह्या साठचे आपले दशक होतात सहा, सहा दशक बरोबर साठ एकक येतात. हे उत्तर आपल्या एककामध्ये आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे गणित व्यवस्थित सोडवायचं. तर अशा पद्धतीचं गणित तुम्हाला शंभर टक्के परीक्षेमध्ये येऊ शकतं, त्यामुळे याचा नीट सराव करा. आता पुढचा प्रश्न आपण सोडवू. खालील पर्यायातून चुकी खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. तर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी पर्याय दिलेले आहे, त्या पर्यायातून योग्य जोडीचा म्हणजे बेरीज, सगळ्यांची बेरीज काय दिलेली आहे, अशा बरोबर बेरजा दिलेल्या नाहीत, एक पर्याय फक्त काय केलेला आहे तुम्हाला बरोबर जोडीचा दिलेला आहे. तर आपण काय करूया, सगळ्यांच्या बेरजा या ठिकाणी करून घेऊया.
तर बघा आपण पहिल्यांदा ते एक नंबरचं गणित करू. एक नंबरचं म्हणजे पर्याय क्रमांक एक, बेचाळीस अधिक अठरा. तर बघा दोन आणि आठ दहाला शून्य, हातचा आला एक, हे चार आणि एक पाच आणि एक सहा. तर ह्याचं उत्तर किती आलं? साठ यायला पाहिजे, पण या ठिकाणी काय केलंय? सत्तर दिले, म्हणजे ही सुद्धा जोडी काय योग्य नाही, चुकीची आहे. आता दुसरी करून पाहूया, म्हणजे ही अयोग्य जोडी आहे. इथं लिहून ठेवायचं तुम्ही अयोग्य, आपल्याला योग्य शोधायचे आहे. तर दहा अधिक पंच्याऐंशी, तर बघा पाचाशी पाच आणि आठ आणि एक नऊ, ह्याचं उत्तर किती येते? पंच्याण्णव, पण इथं काय दिले? नव्वद दिले, म्हणजे ही सुद्धा जोडी कशी आहे? उत्तर आणि ते दिलेलं चुकीचं आहे. आता तिसरा पर्याय पाहूया, पस्तीस अधिक पंचवीस, पस्तीस अधिक पंचवीस. तर बघा पाच आणि पाच दहाला शून्य, हातचाला एक, तीन आणि एक चार आणि दोन सहा, उत्तर किती आलेलं आहे? साठ. पण इथं तुम्हाला किती दिले पर्यायामध्ये? पन्नास. त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी कशी आहे? अयोग्य आहे. आपल्याला योग्य जोडी शोधायची आहे. आता चौथं गणित करून पाहूया, म्हणजे पर्याय क्रमांक चारचं, पंचेचाळीस अधिक पंचावन्न. तर या ठिकाणी बेरीज करू, पाच आणि पाच बरोबर दहा, हातचा आला एक, हे चार आणि एक पाच आणि हे पाच, पाच आणि पाच दहा, म्हणजे इथं दिलेलं गणित आणि आलेलं उत्तर कसं आहे ह्या जोडीमध्ये बरोबर आहे, म्हणजे हे काय आहे? योग्य. आपल्याला कोणती जोडी शोधायची आहे? योग्य जोडी शोधायची आहे, म्हणून आले आपला आलेला आहे पर्याय क्रमांक चार. तर बघा प्रश्नामध्ये व्यवस्थित आपण समजून घ्यायचं की आपल्याला दिलेलं काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्याला विचारलंय काय आणि त्या दृष्टीने आपण काय करायचं आहे, त्या प्रश्नाचा विचार करून आपण उत्तर काढायचं आहे. तर चला मग असंच आणखीन काही उदाहरणं आणखीन आपण पाहूया. तर पहा या ठिकाणी काय दिलेलं आहे आता, आता तुम्हाला इथं अक्षरामध्ये गणित दिलेलं आहे. एकोणवीस अधिक बेचाळीस बरोबर किती, आणि पर्याय सुद्धा काय केलेले आहेत तुम्हाला अक्षरामध्ये दिलेले आहेत. पण आता आपण बेरीज कशी करणार आहोत, तर आपण यांचं अगोदर अंकामध्ये लेखन करून घेऊया. तर पहा एकोणावीस म्हणजे एक दशक, एक दशक आणि नऊ एकक अधिक बेचाळीस, बेचाळीस म्हणजे चार दशक आणि दोन एकक, यांची आपण बेरीज करू. तर नऊ दोन बरोबर अकरा, हातचा आला एक, एक आणि एक दोन आणि चार सहा, किती आलेलं आहे आपलं उत्तर इथं एकसष्ट आलेलं आहे. म्हणजे सहा दशक एक एकक, सहा दशक म्हणजे साठ आणि वरचा एक एकसष्ट. मग आता हे तुम्हाला इथं अक्षरा अंकामध्ये आलेलं आहे, आपल्याला पर्याय विचारलाय अक्षरामध्ये, मग एकसष्ट कुठं आहे तर आपण लिहून काढायचं एकसष्ट. तर अशा पद्धतीचा जिथं शब्द आहे तो आपला आलेला आहे पर्याय क्रमांक एक. तर बघा अतिशय सोपं आहे, पण तुम्हाला अंकात आणि अक्षरात उजळणी जर येत असेल तर हे उदाहरण तुम्हाला सोडवता येईल. त्यामुळं अंकात आणि अक्षरात उजळणीचा चांगला सराव करायचा आहे.
तर आता पुढचं उदाहरण पाहू. चार दशक पाच एकक, द म्हणजे दशक, ए म्हणजे एकक. चार दशक पाच एकक अधिक चार दशक पाच एकक म्हणजेच असं गणित दिलेलं आहे पंचेचाळीस अधिक पंचेचाळीस बरोबर किती. आणि बघा या ठिकाणी पर्यायाचं निरीक्षण करा, सगळे पर्याय तुम्हाला काय केलेले आहेत, दशकामध्ये दिलेत आणि शेवटचा एकच पर्याय मात्र एककामध्ये आहे. आता आपण गणित मांडून घेऊया. हे चार दशक पाच एकक, हे पण चार दशक पाच एकक म्हणजे एककाच्या घरात एकक लिहायचा, दशकाच्या घरामध्ये दशक लिहायचा आणि त्यांची आता आपण बेरीज करून घ्यायची. पाच आणि पाच दहा, मुलांना छान बेरीज येईल आता. हातचा आला एक, एक आणि चार पाच, पाच आणि चार नऊ, उत्तर किती आलं आपलं नव्वद. नव्वद म्हणजे किती दशक? आता नव्वद असा तर इथं पर्यायच नाही. मग आपण काय करायचं आहे, ह्याचे दशक करायचे. म्हणजेच काय आहे, नऊ, नऊ दशक बरोबर नव्वद, नऊ दशक बरोबर नव्वद एकक येतात आहे की नाही, हे एकक आलेलं आहे. तर ह्या नऊ दशकाचे काय होतात, नव्वद होतात. मग नऊ दशक हा कुठं पर्याय आहे, पर्याय क्रमांक तीन आहे. आता दशकावर काय असतं, दशक म्हणजे दहा, दहावर एक शून्य असतं. मग आलेल्या उत्तरावर जर आपण एक शून्य काढून टाकलं किंवा असं झाकून ठेवलं तर जेवढे येतील तेवढे काय असतात, हे सगळे दशक असतात. ही पण ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवली तरी चालते. तर अशा पद्धतीनं हे पण गणित झालेलं आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, घरच्या अभ्यासामध्ये तुम्ही मला हा प्रश्न सोडवून टाकायचा आहे आणि त्याचं उत्तर मात्र तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. हा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या बेरजेचे उत्तर अठ्ठेचाळीस येईल. हा प्रश्न तुम्ही व्यवस्थित सोडवायचा आणि त्याचं मला उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. आणि आजची गणितं तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला नक्कीच विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.